नमस्कार, आज पाहूयात ऑनियन पालकचा झटपट होणारा पराठा. सकाळी गडबडीच्या वेळेस हा पराठा अगदी झटपट तयार होतो आणि बनवायला जितका सोपा आहे ना, खायला तितकाच चमचमीत लागतो. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे मी मस्त ताजा ताजा हिरवागार पालक घेतलेला आहे. यातला अर्धाच पालक मी याच्यासाठी वापरणार आहे. आता एका चॉपरमध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. आलं, लसूण, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. चॉपरमध्ये हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर व्यवस्थित बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर कांदा बारीक चिरून आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घातली तरीसुद्धा चालेल. सर्व साहित्य चॉपरला बारीक करून झालेलं आहे. त्याचबरोबर पालक जो आहे तो स्वच्छ पाण्यात धुवून मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण पराठ्याचं पीठ मळायला घेऊयात. इकडे एका परातीमध्ये मी साधारण 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पिठाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही ठेवू शकता. या पिठामध्ये 2 मोठे चमचे मी बेसन घालणार आहे. आता आपण काही कोरडे मसाले याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेली आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे, कश्मीरी मिर्च पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. साधारण 1 चमचाभर ओवा जो आहे तो हातावरती क्रश करून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. सध्या थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी तीळ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. एवढ्या पिठाला साधारण मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व जे पीठ आहे ते आपण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व पीठ एकत्र करून झाल्यानंतर मगाशी चॉपरमध्ये बारीक केलेलं साहित्य आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. बारीक चिरून पालक आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नेहमीच्या पालक पराठ्यामध्ये आपण पालक जो असतो तो मिक्सरला फिरवून घेतो, तर आजच्या पालक पराठ्यामध्ये आपण डायरेक्टली पालकचा वापर केलेला आहे. तयार मिश्रणाचं पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि साधारण 10 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत.
10 मिनिटांनंतर पराठ्याचं जे पीठ आहे ते छान असं मुरलेलं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही आहे, कारण आपण या पिठामध्ये कांदा घातलेला आहे आणि कांद्यामुळे आपलं हे पीठ जे आहे ते सैलसर होऊ शकतं. आता पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा आपण इकडे घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे पराठे लाटू शकता. हे पराठे लाटताना मधून मी तेल लावणार आहे, जेणेकरून पराठ्यांना छान असा पदर सुटेल. सकाळी गडबडीच्या वेळेस अगदी झटपट होणारी ही पराठ्याची रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही देऊ शकता. मुलं खूप आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. यामध्ये पालकऐवजी तुम्ही मेथीचा सुद्धा उपयोग करू शकता. कांद्यामुळे या पराठ्याला एक वेगळीच टेस्ट येते. पराठा जो आहे तो थोडासा आपल्याला जाडसरच लाटायचा आहे. पराठा लाटून झाल्यानंतर गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती पराठा दोन्ही बाजूनी आपण खरपूस शेकून घेणार आहोत. पराठा भाजत असताना त्याला दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल लावायचं आहे. याच्यामुळे आपला पराठा जो आहे तो छान असा खरपूस भाजला जातो. मुलांसाठी बनवत असाल तर शक्यतो तुपाचा उपयोग करा. दोन्ही बाजूनी पराठा जो आहे तो छान असा शेकला गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे करून घेणार आहोत. हे पराठे जे आहेत ते दही, शेंगदाण्याची चटणी, टोमॅटो सॉस कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आजची ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.